माई बालसदनच्या या बालकांना अभ्यासिकेत अभ्यास करताना पाहून मला एक कवी कृष्णशास्त्री चिपळूणकर यांची विद्याप्रशंसा ही कविता आठवली. ती मी तुम्हाला आज ऐकवणार आहे. विद्येनेच मनुष्या आले श्रेष्ठत्व या जगामाजी, न दिसे एकही वस्तू विद्येनेही असाध्य आहे जी. देऊनी किंवा भोगुनी उणे न होता सदैव वाढतसे ऐसे एकच विद्याधन, अद्भुत गुण न हा दुजात वसे. नानाविध रत्नांची कनकांची असती भूषणे फार, परी विद्यासम एकही शोभादायक नसे अलंकार. या साऱ्या भुवनी हितकर विद्येसारखा सखा नाही, अनुकूळ ती जयाला नित्य तयाला उणे नसे काही. गुरुपरी उपदेश करी संकट समयी उपायही सुचवी, चिंतित फळ देऊनिया कल्पतरुपरी मनोरथा पुरवी. या परी सकल सुखे जी देई दुःखे समस्त जी वारी, त्या विद्यादेवी ते अनन्य भावे सदा भजा भारी. त्या विद्यादेवी ते अनन्य भावे सदा भजा भारी.